नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. त्या व्यवस्थित ऐका बघा. व्हिडिओ अगदी छोटासा होणार आहे, परंतु पूर्ण बघा. आपण काय चुका करतायत, त्या कशा टाळायला पाहिजे, हेच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बघा, मी 3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ केलेला होता की आपल्याला 20 रुपयाच्या विम्यामध्ये म्हणजे प्रधानमंत्री जीवन सुरक्षा विमा योजना आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, म्हणजे आपल्याला दोन योजनासाठी आपले अंगणवाडी कर्मचारी म्हणजे मदतनीस ताई असतील किंवा सेविका ताई असतील, तर यांच्या विम्याच्या संदर्भात मी तो व्हिडिओ केलेला होता. आणि आजचा व्हिडिओ देखील त्याचाच संदर्भ आहे, परंतु त्याच्यामध्ये नेमका काय चुका होत आहेत हे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करते. बघा, पहिली गोष्ट म्हणजे आपण ज्या वेळेस हे दोघंही विमे काढायला जात आहोत, आता जे वयोगटानुसार जशा बसणार तिथं मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की 59 वर्षापर्यंतचा हा विमा आहे आणि एक दुसरा विमा 50 वर्षापर्यंत आहे. त्याला पण काही महिने कमी लागणार आहेत 50 वर्षाला, तर ते त्या याच्यात बसतायत. आणि जे 50च्या आतील तर त्यांना दोघंही विमे काढायचे आहेत. परंतु ज्यांचा विमा आधी काढलेला आहे तर यांचं तिथे जर तुम्ही गेले तिथं दिलं तर त्यांचा ऑलरेडी तो विमा काढलेला असं दाखवतं. परंतु गोष्ट एक आहे की ज्यांनी आधी विमे काढले तर यांच्याकडे कुठल्या प्रकारचा प्रूफ नाही, तर आपण बँकेकडनं ते घेण्याचा प्रयत्न करा किंवा विमा पॉलिसीकडनं घेण्याचा तो प्रयत्न करा. कारण की आपण कुठलाही विमा काढतो तर आपल्याकडे त्याचं डॉक्युमेंट्स असणं खूप महत्वाचं आहे. आता ज्या पण ताई विमा काढायला जात आहे तर त्यांना बँकेतनं पोस्टातनं प्रिंट निघत आहे, प्रिंटच्या माध्यमातून आपल्याला कळत आहे की आपल्याला हा विमा काढलेला आहे. ही एक गोष्ट. आता दुसरी गोष्ट, बऱ्याच ताई घाई गर्दीमध्ये विमा काढायला जात आहेत, तर विमा घाई गर्दीमध्ये काढायला जात असल्यामुळे एक गोष्ट होते की त्याच्यामध्ये जन्मतारीख चुकत आहे. आता माझ्या जवळच्या 2-3 ताईंचं तर तसं झालेलं आहे आणि मला वाटतं कम्युनिटीच्या ग्रुपमध्ये देखील 1-2 जणांचे जे मी सर्टिफिकेट बघितले तर त्यांना देखील तिथं पाहिलं की ताई तुमची जन्मतारीख चुकलेली आहे. तर ताईंनो, काळजीपूर्वक ज्या वेळेस तुम्ही बँकेमध्ये जाता अति अजिबात घाई करू नका, अगदी निवांतपणे तुमचा विम्याचं काम आहे. विम्याचं जर तुमची जन्मतारीख चुकली तर नंतर आपल्या वारसाला त्याच्यासाठी खूप फिरावं लागणार आहे. कदाचित या गोष्टी घडो नाहीत, परंतु शेवटी आपल्या सिक्युरिटीसाठी हा विमा आहे, वर्षासाठी ही रक्कम मिळणार आहे. तर सगळ्यांनी लक्षात ठेवा की आपल्याला सर्वप्रथम आपली जन्मतारीख चुकणार नाही याची आपण काळजी घ्या. त्यासाठी तुम्ही बँकेत किंवा पोस्टात जात असाल तर तिथे त्यांना व्यवस्थित सांगा. ही पहिली गोष्ट टाळा. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही विमा काढायला जात असताना तुमचं पॅन कार्ड, तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँकेचं पुस्तक याच्यावर तुमची जी स्पेलिंग आहे, मग तुमच्या नावाची असेल, तुमच्या मधल्या नावाची असेल किंवा तुमच्या सरनेमची असेल, म्हणजे आपले फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम, म्हणजे आपलं सुरुवातीचं नाव, मधलं नाव आणि आपलं जे पुढं असतं आडनाव म्हणतात त्याला, ते तिघांचे जे स्पेलिंग आहे ते स्पेलिंग तुमचं तिघही ठिकाणी जर सारखं असेल तर तुम्हाला विमा काढायला कुठलीही अडचण येणार नाही. परंतु तुमचं पॅन कार्डवर वेगळं स्पेलिंग आहे नावाचं, समजा आता मी पुष्पवती आहे तर माझ्या पुष्पवती नाव हे माझं जे माझं पॅन कार्ड आहे त्याच्यावर माझं जे स्पेलिंग आहे तर पुष्पवती नावाचं जे स्पेलिंग आहे, आता समजा माझं पुष्पवतीमध्ये व येतो तर वला डब्ल्यू पण वापरला जातो आणि वला व्ही पण वापरला जातो. तर मग कदाचित माझं पॅनवर हे व्ही असेल, माझ्या बँकेमध्ये व्ही असेल आणि माझं आधारवर जर डब्ल्यू असेल तर माझा तरी विमा निघू शकत नाही. त्याच्यासाठी मग तुम्ही सुरुवातीलाच आधी या तिघही गोष्टी चेक करा, आधी चेक करा. आणि जर तुमचं तसं बरोबर नसेल म्हणजे तुमचं पॅन आणि बँकेच्या पुस्तक ELC वर जर तुमची जे नाव असेल, जे स्पेलिंग असेल तेच तर तुमचं आधारवर असेल तर बँकेत जा आणि शांततेमध्ये भरून घ्या. आणि जर तसं नसेल तर आधी आधार बदल करा, म्हणजे या तिघांप्रमाणे तुमचा आधार पाहिजे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. तर मग तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मला आज का सांगावं असं वाटलं की मला आज तुम्हाला जो 10 तारखेला आपला ECC day झाला तर याचं मला तुम्हाला प्रोसिडिंग व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. परंतु मला असं वाटलं की हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण की गेल्या 3-4 दिवसापासून आपल्या खूप साऱ्या ताई बँकेत असतील, पोस्टात, म्हणजे जिथं तुमचं मानधन होतं तिथंच आपल्याला ते काढायचं आहे, तर तिथे पोहोचतायत आणि अनावधानाने कोणाची जन्मतारीख चुकते, कोणाचं डॉक्युमेंट्समध्ये म्हणजे नावामध्ये मिस्टेक आहे, तर ताईंना आधी हे चेक करा आणि चेक केल्यानंतर अगदी निवांतपणे हा विमा काढून घ्या. जे दोन याच्यामध्ये बसत असतील तर दोघंही काढा आणि दोघं यांना आत्ता 31 मे पर्यंत 228 रुपये लागणार आहेत आणि 20 रुपयाचा विमाला 20 रुपये लागणार आहेत. आणि तसं बँकेला सांगा, बँक जरी आपल्याला 400च्या वर सांगत असेल परंतु आपल्याला त्यांना व्यवस्थित सांगायचं, आपल्याकडे आलेली PDF त्यांना दाखवायची आहे, त्याच्यामुळे घाई गर्दी करू नका. आणि उद्याच्या वेळेच्या माध्यमातून मी तुम्हाला जे ECC डेचं जे प्रोसिडिंग आहे, जे आपल्याला इतिवृत्त ठेवायचं आहे, तर याचा व्हिडिओ नक्कीच उद्या मी करण्याचा प्रयत्न करेल. मी 2 दिवस बाहेरगावी जात असल्यामुळे तुम्हाला जरी सांगितलं होतं की मी 10 तारखेलाच ECC डेचं इतिवृत्त टाकेल, परंतु मला वैयक्तिक कामामुळे ते टाकता आलं नाही, परंतु उद्या नक्कीच मी तो व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल. परंतु ताईंनो, आपण चॅनलवर असेच जोडून राहा, असंच प्रेम ठेवा. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.